गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच Crime Dairy.
नमस्कार, मी सायली, Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
कोल्हापुरातील नशिल्या बाजारांचा पर्दाफाश करण्यात कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले आहे. या प्रकरणी बारा ग्रॅम एम डी ड्रग्जसह एकूण साडेपंधरा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी समीर उर्फ साजन उर्फ पावलो गुलाब शेख, वय वर्ष एकतीस, राहणार नाना पाटील नगर, कोल्हापूर, मूळ राहणार बारामती याच्यासह इचलकरंजी येथील सांगली नाका येथे राहणारा मनीष रामविलास नागोरी याला अटक केली आहे. समीरने मनीष नागोरीकडून हे अंमली पदार्थ घेतल्याची चौकशीत स्पष्ट झाले असून याबाबत अधिक माहिती अशी की करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीत संकल्पसिद्धी हॉलच्या समोर कोल्हापूर महापालिकेच्या मोकळ्या मैदानात एक व्यक्ती एम जी हेक्टर वाहनातून अंमली पदार्थांची विक्री करण्याच्या हेतूने वाहतूक करणार असल्याची माहिती मिळाली. यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी चेतन मसुगडे, उपनिरीक्षक जालिंदर जाधव व अन्यथासह तेरा सप्टेंबर रोजी छापा टाकला. यावेळी समीर हा सापडला. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता बारा ग्रॅम एम डी ड्रग्ज मिळून आले आहेत. याबाबत अधिक तपास सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक कळमकर, मसुगडे, जालिंदर जाधव, महेश गवळी, अशोक पवार, अमित सर्जे, संतोष बर्गे, वैभव पाटील, विजय इंगळे, विनोद कांबळे, महेंद्र कोरवी, रोहित मर्दाणी, शुभम संगपाळ, महादेव कुराडे, नामदेव यादव, राजेंद्र वरंडेकर यांनी केली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थाचा वापर मोठ्या प्रमाणात होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याने कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पड्डे साहेब यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी तसेच स्थानिक गुन्हे शाखा यांना अंमली पदार्थावरती कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. काल दिनांक तेरा सप्टेंबर रोजी एम जी हेक्टर या वाहनातून अभिलेखावरील आरोपी नामे समीर उर्फ साजन उर्फ पाब्लो हा संकल्पसिद्धी गार्डन या ठिकाणी असलेल्या मोकळ्या मैदानात अंमली पदार्थ विकण्यासाठी येणार आहे अशी माहिती प्राप्त झाली. त्या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मसुटके, जालिंदर जाधव व इतर अंमलदार यांच्यासह आम्ही सापळा रचला असता त्यांना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्याच्याकडे त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे बारा ग्रॅम एम डी हे जप्त करण्यात आलेले आहे. तसेच त्याची एम जी हेक्टर ही गाडी देखील जप्त करण्यात आलेली आहे. सदरचे ड्रग कोणाकडून आली याबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्यांनी हे ड्रग्ज इचलकरंजी येथील अभिलेखावरील आरोपी नामे मनीष नागोरी याच्याकडून विकत घेतल्याबाबतची माहिती दिली. त्यामुळे दोघांवरती करवीर पोलीस ठाणे या ठिकाणी एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे व मनीष नागोरी यास देखील सापळा लावून ताब्यात घेण्यात आलेले आहे. दोघांना देखील <clears throat> सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. दिनांक अठरा सप्टेंबर रोजीपर्यंत त्यांची पोलीस कोठडी घेण्यात आलेली असून पोलीस कोठडी दरम्यान त्यांनी हे अंमली पदार्थ कुठून आणला व जिल्ह्यात कोणाकोणाला विकलेला आहे यांची देखील माहिती घेत आहोत व त्यांच्यावर देखील कारवाई करीत आहोत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Crime Dairy News चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.